सुप्रभात मंडळी, आपण सध्या वाचत आहोत फास्टर फेणेची काश्मिरी करामत हे भारा भागवत लिखित पुस्तक. मागच्या भागात आपण बघितलं की गुलाम हुसेनने आपला शिकारा काढला आणि ते आता निघणार होते हाऊसबोटला कुलूप कुलूप लावून. बघूया आता काय होतंय पुढे. पण इथं इतका वेळ फास्टर फेणे काय करत होता? मैना हाऊसबोट जव बराच वेळ रिकामी होती याचा भरपूर फायदा त्यानं उठवला. गुलाम हुसेनला आपला संशय आला आहे असं लक्षात येताच शिकारीत गुंतल्याचं दाखवून तो मुद्दाम त्याच्याच दिशेनं निघाला. गुलाम त्याच्याकडे रोखून बघत होता, पण जेव्हा त्यानं धनुष्य ताणून एक तीर सोडला आणि पाठोपाठ लगेच पाखरू पडलं का हे पाहण्यासाठी जेव्हा रानात मुसंडी मारली तेव्हा गुलामला त्याच्याबद्दल वाटणारं आकर्षण अकस्मात विरलं आणि तो किनाऱ्यावरून चालत पुढे गेला. याच वेळी आनंदाच्या घोषणा करीत पाहुण्यांची स्वारी परत येत होती. त्यानंतर दोघांचं जे संभाषण झालं ते आपण ऐकलंच आहे. फास्टर फेणेनेही ते ऐकलं, पण चुटपुट्ट, कारण तो दुसऱ्याच कामात गुंतलेला होता. हौसबोटीच्या उघड्या दारातून तो आत घुसला होता. आतल्या कपाटात तरतरेची शस्त्र मांडून ठेवलेली होती, ती त्यांनी पूर्वीच पाहिलेली होती. आता त्या शस्त्रांची त्यानं झटपट पाहणी केली. एक दोन हातबॉम्ब उचलून त्यानं पॅन्टीच्या खिशात कोंबले आणि तो निघाला. पण तेवढ्यात पाहुणे आणि गुलाम बोलत बोलत हाऊसबोटीच्या दाराशी आल्याचं त्याला कळलं. तत्क्षणी दाराऐवजी तो खिडकीकडे धावला आणि खिडकीतून वेंधून त्यानं बाहेर उडी टाकली. तेवढ्यात पाहुण्यांनी उच्चारलेले एक जळजळीत वाक्य त्याच्या कानात घुसले. ताला जरूर लगाएंगे, लेकिन पहले एक दो रिवॉल्वर तो लेनी होगी. बन्या अधिक ऐकायला थांबला नाही, तो धावला. बॉम्बमुळे पॅन्ट जड झाली होती, तरी तो तसाच तलावाच्या काठाकाठानं धावला. त्याच्या वाळकुड्या तंगड्या दुखेपर्यंत तो सारखा धावतच होता. Fast, faster, fastest. त्याला धावणं भागच होतं, कारण शिकारा केव्हा येऊन डोंगीला गाठील याचा नेमच नव्हता. डोंगी खूपच पुढे गेली होती. बराच वेळ धावल्यानंतर बन्याला ती दिसू लागली. तरी पण फरलांगभर अंतरावर असेल आणि मागे तो शिकारा निघालाही असेल. हो, निघालाच. तो पहा, फर्र फर्र क्षणाक्षणाला आवाज मोठा होत चालला होता. शिकारा जवळजवळ येत होता. बन्याने खूप जोरात बोंब मारली, अनवर!
पण त्या फरफराटात अनवरला कुठची ती हाक ऐकू जायला. तो आपलं वल्ह मारीत होता. दरम्यान शिकारा जवळ आला. घामाघूम झालेला बन्या थपकून उभा राहिला. त्यानं पाहिलं तर शिकारा डोंगीला गाठण्याच्या बेतात आहे. बन्याचा हात आपसूक शिक खिशाकडे गेला. हातबॉम्ब त्यानं बाहेर काढला, पण तो फेकण्यापूर्वीच त्याचा हात थबकला. झुरळं मारावी तशी माणसं मारलेली त्यानं रणांगणावर पाहिली होती. पण चालू घटकेला तरी हे युद्ध नव्हतं. एखाद्यावर गोळी झाडणं, बॉम्ब टाकणं हे कृत्य सात्विक माणसाच्या हातून सहजासहजी घडत नाही. त्याचे हात आपोआप लटपटतात. बन्याचंही तसंच झालं. बॉम्ब फेकायला हात धजेना. तो हातबॉम्ब हातात घट्ट आवळून तो नुसताच पाहत उभा राहिला आणि मग तो एकदम चपापला. डोंगीजवळ येता शिकाऱ्यातले प्रवासी आतल्या फळकुटांवर पालथे पडले होते आणि शिकाऱ्याच्या नक्षीदार कठड्यातून दोन पिस्तुलं बाहेर डोकावत होती. टॉक! त्या टॉकच्या मागोमाग एक बारीकसे फट्ट झाले आणि पिस्तुलातून गोळी सुटली. ती डोंगीवर आपटली. लगोलग दुसरी गोळी सुटली. ती डोंगीतल्या वल्ह्यावर आपटली. अनवरच्या तोंडून एक अस्फुट किंकाळी बाहेर पडली. वल्ह उडालं. हात झिणझिणला. अनवर उठून ताठ उभा राहिला. क्षणभरच त्यानं शिकाऱ्याकडं पाहिलं असेल. ताठ उभं राहणं म्हणजे विस पिस्तुलाला सहज बळी जाणं होतं. तो खाली वाकला आणि डोंगीच्या काठावरून त्यानं अंग झोकून दिलं. पाणी सरसर कापलं जाऊ लागलं. मागून गोळ्यांचा सटासट मारा सुरू झाला. पिस्तुलं पाण्यातूनही त्याचा पाठलाग करीत होती. आवंढा गिळून बन्या उर्फ फास्टर फेणे हे दृश्य पाहत होता. त्याला त्वेषाची उबळ आली. मृत्यू आपल्या मित्राला कवटाळू पाहत असताना त्याला स्वस्थ बसणं शक्यच नव्हतं. क्षणाचाही विलंब न लावता त्यानं हातातला बॉम्ब शिकाऱ्याच्या मागल्या भागावर फिर भिरकावला. शक्यतो प्राणहानी होऊ नये, फक्त शिकारा फुटावा अशी बन्याची इच्छा होती. ती सफलही झाली. दुसऱ्याच क्षणी धुडूम असा भला मोठा स्फोट होऊन शिकाऱ्याच्या ठिक ठिकऱ्या चौफेर उडाल्या. मागचा भाग कलंडून पुढचा भाग वर उचलला गेला. पाण्याचे प्रचंड कारंजे उसळले. त्या कारंजाबरोबरच जणू दोघेही प्रवासी वर फेकले गेले आणि मग धाड दिशी पाण्यावर आपटले. बन्यानं एवढंच पाहिलं की दोघेही सुरक्षित आहेत. त्यांना कोणतीही इजा झालेली नाही. ते घाबरे घुबरे झाले असावेत, आरडाओरडाही करतील, करू देत. आपल्या हातून हत्या घडली नाही ना, पुष्कळ झालं. बन्यानं त्यांच्याकडे पाठ वळवली आणि तो सफाईनं हात मारीत किनाऱ्याकडे पोहत पोहत येणाऱ्या अनवरकडे पाहू लागला. अनवरचे हात मारणे एकाएकी मंद झाले. त्याला बहुधा जखम झालेली असावी, नाहीतर तो इतक्यात दमला नसता.
फास्टर फेणीनं पाहिलं, अंतर अजून बरंच आहे. त्याने अंगातला सदरा काढून टाकला आणि तो पाण्यात उतरला. भराभर पोहत जाऊन त्यानं आपल्या मित्राला गाठलं आणि त्याच्या हाताखाली हात घातला. तू तो हात मार, मी हा मारतो, जोडीनं पोहूया, बन्या म्हणाला. अनवरचे डबडबलेले डोळे त्याच्याकडे पाहत हसले. श्रमविभागणी झाली आणि दोनच मिनिटात दोघांनी किनारा गाठला. तर मंडळी, अशी ही फास्टर फेणेची गोष्ट. जो त्याचा पाठलाग त्यांनी क सुरू केला होता तो फसलेला होता यावेळेला. पण आता पुढच्या भागात बघूया तो आणखीन पुढे काय करतोय ते. तर उत उत्कंठा वाटते ना मित्रांनो तुम्हाला? मला तर खूप असं वाटतं की आता पुढे काय होणार, पुढे काय होणार, खूप उत्कंठा लागली आहे. तर उद्या भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत बाय बाय.